मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आता थेट जाणार आहोत दिल्लीला.
दिल्लीला प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत आणि अद्वैत मेहता सुद्धा आहेत. पण आधी जाऊयात दिल्लीला. प्रशांत, काय देशभरातली अपडेट? महाराष्ट्रात काही ठिकाणी evm मशीनमध्ये काहीतरी अडचणी येत आहेत, मतदान काही ठिकाणी थांबलंय, देशभरातनं काय बातमी आहे?
नाही, खास करून जर बघितलं आतापर्यंत ज्या पद्धतीनं मतदानाची माहिती मिळते आणि जी टक्केवारी आपली जवळपास आलेली आहे ते जवळपास 23% मतदान झालेलं आहे. 22 ते 23% दरम्यान मतदान झालेलं आहे संपूर्ण देशभरात 12 राज्यांमध्ये. जर खास करून बघितलं आपण तर आसाममध्ये जवळपास 29% मतदान झालं आहे, बिहारमध्ये जवळपास 19% मतदान झालेलं आहे, जम्मू काश्मीरमध्ये जवळपास 18% मतदान झालं आहे, कर्नाटकामध्ये जवळ 20% मतदान झालेलं आहे, महाराष्ट्रामध्ये जवळपास 20% मतदान झालेलं आहे, मणिपूरमध्ये जवळपास 32% मतदान झालं आहे, ओडिसामध्ये जवळपास 21% मतदान झालं आहे, उत्तर प्रदेशामध्ये जवळपास 25% मतदान झालं आहे. साधारणतः देश पातळीवर 22 ते 23% दरम्यान मतदान झालं आहे. आणि ज्या राज्यांमध्ये अडचणी आल्या होत्या सकाळी साधारणतः तांत्रिक अडचणी होत्या EVMच्या संदर्भात, कंट्रोल युनिटच्या संदर्भात, सोबतच जर बघितलं ते VVPATच्या संदर्भातल्या ज्या तक्रारी होत्या त्या तक्रारी युद्धस्तरावरती दुरुस्त करण्यात आलेल्या आहे आणि ठिकठिकाणी सध्या जे मतदान सुरू आहे ते मतदान अतिशय सुव्यवस्थित पद्धतीने सुरू आहे. आणि ज्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थिती आहे, जसं उत्तर प्रदेशामध्ये आणि बिहारमध्ये अनेक मतदान केंद्रावरती कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थिती आहे, तिथे खास करून अतिशय अशी कायदा आणि सुव्यवस्थित परिस्थिती निर्माण झाल्यामुळे तिथे मोठ्या संख्येने निमलष्करी दल आणि स्थानिक फोर्सेस लावण्यात आलेले आहे आणि ठिकठिकाणी मतदारांनी घराच्या बाहेर पडून मतदान करावं असं आवाहन करण्यात येत आहे.
बर बर बर
खास करून बुलंदशहराचे जे वर्तमान खासदार आहेत त्यांना आता नजरबंद केलेलं आहे, कारण की त्यांनी मतदान केंद्रामध्ये जाऊन प्रचार करण्याचा प्रयत्न केला होता.
प्रयत्न केला.
तो निर्णय तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.
बर बर प्रशांत, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
मिलिंद.
आम्ही वेळोवेळी देशातली ताजी